प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, हर घड़ी से हर गम से बेगाना होता है. आयला या उन्हात पार माझा पापड होऊन जाईल, तरी हे अजून शालू आली नाही.
विकास, तुमने बुलाया और हम चले आए.
हा.
<laughs>
शालू, शालू, अगं किती वेळची वाट बघतोय मी तुझी या उन्हात. हा, या दगडाने ना मी आता तुझं नाव लिहिणार होतो असं.
ए, ली की मग.
शालू आधी
ओ my God, आणि इथे असं लव
बदा लव विकास.
विकास.
बरं, मी काय म्हणतो,
<laughs>
ऐक ना, ऐक ना, आपण आहे ना तिकडे सावलीत जाऊ आणि मस्त मन मुराद अशा गप्पा मारू. हा.
तुला किती काळजी आहे माझी.
हो ना, हो ना, चल.
चल.
शालू, शालू,
हा, किती गरम होत आहे.
अगं अरे गरम, फार गरम होत होतं मला.
एवढा फोन खिशात ठेव ना.
हो येस. ऐक ना जानू, अरे तुझ्यासाठी मी तर काही करायला तयार आहे. अगं तुझी वाट बघताना ना असा मी पापड झालो होतो, पण आहे ना तू आली आणि असं एकदम वातावरणात गारवा निर्माण झाला ग. असं ह्या उन्हामध्ये ना असं वरती बोकांडी ना बर्फ पडल्यासारखं वाटलं ग मला. <laughs> इतकं प्रेम करतो मी तुझ्यावर, इतकं प्रेम करतो.
तू हो ना.
हो हो.
विकास, तसं पण ना, हे बघ, हळूच पडशील.
हो. बोल ना. हो हो.
हे बघ, आता आपल्या प्रेमाला किती वर्ष झाले.
हो हो ना, हो ना, हो ना.
आता लवकरच आपण लग्न करून घेऊ.
मी तर त्याचीच वाट पाहतोय. हा, हो ना, मी तर त्याचीच वाट बघतोय.
एवढं जास्त एक्सायटेड काय आहे पण तू आज?
तू आली ना, तू आली मग एक्साइटमेंट तर येणारच ना, आहे की नाही?
मग एखादी गाणं म्हण की माझ्यासाठी.
एखादं गाणं? अगं असं आहे ना, मी अंताक्षरीच म्हणणार आहे, अंताक्षरी. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना.
तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना.
अरे वा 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 वा.
किती मस्त यार, तुझा आवाज ना एकदम मस्त आहे.
नाही नाही, माझ्या आवाजापेक्षा आहे ना तुझा आवाज फार छान आहे. मला एक प्रश्न विचारायचा होता का तुला?
काय?
अगं तो सचा आजकाल फार तुझ्या संग गोड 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 बोलतोय, काय भानगड आहे? हं?
काहीच भानगड नाहीये.
हं?
तू असं का माझ्यावरती डाऊट्स घेतो? मला बिलकुल आवडत नाही.
नाही ग, मी तुझ्यावर डाऊट नाही घेत ग. मी तुझ्यावर आहे ना खूप प्रेम करतो ना. तू आहे ना कोणा संग असं बोलताना जरी बघितलं ना की असं मला जेलस फील होती ग, म्हणून माझ्या तोंडातून ते वाक्य बाहेर पडलं असं.
औ.
बरं जाऊ दे, तू आहे ना मूड आहे ना असं घाण करू नको, आहे ना वाईट मूड करू नको. एक काम करायचं का, आपण हॉटेलला जायचं का?
पिक्चरला.
पिक्चरला? मग पिक्चर नंतर हॉटेलला जाऊ आपण. हा, आपण आहे ना आपली लाईफ अशी धमाल करूया, धमाल.
येस.
हा, चालायचं मग?
असं मस्त. हो.
हा, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना.
मैंने नहीं जाना, तूने नहीं.
वाव.
ओ, अरे टोपी.
हायला किती वेळ झाला इथं वाट बघतोय, आता येईन मग येईन, नेहमीच तिचं. हायला नाही राहिले एक तडाला नाही राहिले पान आणि माझ्या डोक्याला नाही राहिले केस. आज म्हणती लग्न करती, उद्या म्हणते लग्न करती, नुसता पुढचा वडा दाखवती मला. आज नऊवारी साडी घालून ये म्हणले, बघतो आता कशी दिसती साडीमध्ये ती.
टन.
आली होय?
मग
अग ग ग ग आईला काय भारी दिसती तू.
छान दिसतीये ना?
हा.
मग
बरं ऐक ना, एक तास झाला मी इथं आलोय, मग लवकर येत जा ना जरा.
हा. मग
अच्छा काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होत्या तू जर नाही आली तर.
हा ना, काय करणार?
हा. ए इकडं बघ, ते समोर तुला दिसतंय का?
बोला ना. हा.
काय ते?
पाणी.
पाणी? अगं पाणी नाही, ते मृगजळ आहे, मृगजळ. ह्या ज्या झाळ्या असतात ना, ह्या दिसत्या त्या पाण्यासारख्या.
काय म्हणता? हा. असं होय.
तसंच माझ्या जीवनात झालंय. मला नुसतं म्हणते आज लग्न करते, उद्या लग्न करते. हा मला नुसतं ह्यो वडा दाखव, ते वडा दाखव.
तसं नाही करू ना, एवढी काही घाई आहे.
खरं?
मग
अयो तुझा मी अन माझी तू, वाट किती बघावी मोक्याची, अग घेईन तुला कायमची पोरी नऊवारी 3 लाखाची, घेईन तुला कायमची पोरी नऊवारी 3.5 लाखाची.
कायमची पोरी नऊवारी ती अडी. बाई एवढं प्रेम आहे.
लय प्रेम आहे, पण तू अशी वाट नको ना बघायला लावीत जाऊ मला.
मग कधी घेणार साडी?
साडी आधी लग्नाचं तुम्हाला होकार दी, कधी करायचं मग लगेच साडी घेतो.
बर.
हा.
तुमची मी अन माझ तुम्ही, वाट किती बघावी मोक्याची, अन देईल तुला कायमची पोरी दौलत ही 3 लाखाची, अन देईन तुला कायमची पोरी.
अयो 3 लाखाची. अरे वा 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 वा, लय भारी झाला.
मला पण येतात गाणे.
अरे लय वेळ झाला इथं उभा राहिलो मी. हा वाट बघून बघून येडा झालतो मी, म्हणलं येती का नाही, येती का नाही.
हा. हो हो, नाही का, हो ते बोलत नाही का हिंदीमध्ये, सबर का फल मीठा होता है.
अरे मिठा पार इथं कडू लागायला लागलं होतं मला, पण तुला बघितल्या बरोबर मिठा लागलं मला.
नाही नाही. हा मग असंच असतं.
बरं आता कुठं जायचं सांग ना.
चला तुम्ही म्हणताल तिथं.
आपण काय करू, मस्तपैकी हॉटेलात जाऊ.
हा. हा. असं
नको नको नको, हॉटेलात नको, आधी आपण पिक्चर बघायला जाऊ.
का? हा.
नको तिथं नको बाबा, कोणतरी बघ ना आपल्याला.
हा.
आपण ना मस्त एका ठिकाणी असं फिरायला जाऊ.
लग्न करायचं म्हणता कुणी बघ ना म्हणता.
अरे कुठंतरी कुठंतरी निवांत बसू.
माझा फोटो काढा ना एखादा.
अरे फोटो राहू दे, आधी कुठंतरी निवांत बसू, गुलू गुलू गप्पा करू प्रेमाच्या, जीवनातल्या आपल्या काय.
हम्म. हम्म. जीवनातल्या पोराबाळांच्या.
अरे आधी लग्न तरी कर, मग पोरं काय किती काय
लग्न काय होईनच ना, आपलं लग्न तर होणारच आहे.
अरे होणार, पण मी चाललोय ना पार वाळून असा जुरून जुरून एका दिवशी ना.
नाही नाही, असे कसे मी असल्यावर कसे वाळून जाणार?
अरे एका दिवशी जुरून जुरून ना मी कायमचा निघून जाईन.
नाही जाणार.
लवकर मला हे दे ना, वचन दे ना.
हा.
मी आता तुझ्याशी लगीन ह्या या तारखेला.
आपण आहे ना पुढच्या वर्षी लग्न करू.
पुढच्या वर्षी मरतोय मी आता.
हा.
अरे 12 महिने आहेत पुढच्या वर्षाला, 12 महिने.
नाही नाही, करूच आपण, लग्नच करू आता. मी मनावरच घेतलंय, पुढच्या वर्षी लग्न उरकून टाकायचं. हा?
अवघड आहे आता 12 महिने. मग आता कसं? अरे एक वर्ष दम काढायचा, इथं एक एक मिनिट एक एक सेकंद असं वाटतंय कधी जातोय. आणि तू एक वर्षाचं सांगते मला. संध्याकाळी जर झोपलो ना असा, ते फॅन फिरायला लागला ना, त्याच्याकडे बघून बघून ना मला कस तरी होतं.
हे?
हा, असं असं वाटतं लगेच यावा तुला म्हणावा चल लग्न करू.
हा का?
जिंदगी एक सफर है सुहाना,
यहाँ कल क्या हो किसने जाना.
हो किसने जाना है.
उडले उडले ओ उडले उडले हो उडले उडले ओ उडले.
उडलंय उडलंय.
कसं आहे वातावरण, एकदम भारी की नाही?
पण विकास, तुम्हाला चांगला रस्ता सोडून इथून का घेऊन आलायस?
हो हो. काय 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 म्हटले?
चांगला रस्ता सोडून इथं कशाला घेऊन आलायस?
अगं हा कसा आहे ना, हा शॉर्टकट आहे ना, म्हणून मग मी तुला ह्या रोडनी घेऊन आलो. हा, पण वातावरण कसं एकदम भारी आहे की नाही?
असं आहे.
हा, असं हिरवं हिरवं.
हो, एकदम छान.
आणि हे बघून आहे ना, तू ऐक ना ऐक ना, हे बघून आहे ना मला नाही असं छान गाणं परत आठवलं ग.
म्हण की मग.
म्हणू का?
हम्म हम्म.
खरं असं प्रेमाने म्हण ना, म्हणा ना एकदा छान गाणं.
विकास, म्हण की एकदा छान गाणं.
वाव, दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई, काहे को दुनिया बनाई.
यायला शालू संग येऊ काय गप्पा आणतो येऊ, लयच गुलगुल गप्पा झाल्यात. या डबल बॅटरीचा आहे ना काहीतरी गेमच करावं लागेल बघतच.
तर हे असं मस्त हिरवगार वातावरण, अशी गार गार हवा जी अशी अंगाला झुमते, मग आपल्यासाठीच बनवली ही दुनिया.
हो ना हो ना हो ना हो ना. हाँ, ये दुनिया हमारे लिए ही बनाई है. तुझ्या ह्या प्रेमाचा मी स्वीकार करतोय, स्वीकार करतोय, स्वीकार करतोय.
बस की, किती अजून स्वीकार करणार आहेस?
अगं मला तर तुझं पाहिलं ना की असं वाटतं नुसतं बोलतच राहावं, बोलतच राहावं.
मग आपल्यामध्ये ना प्रेमच एवढं आहे ना की आपल्यामधलं प्रेम आहे ना कधी संपणारच नाही.
आपण आहे ना, हा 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 हा, कधीच संपणार नाही, कधीच संपणार नाही. पण मी काय म्हणतो, माझा ऐक, आता आपण पिक्चरला चाललोय, तर मी काय म्हणतो आपण
हो ना, आपल्याला पिक्चरला पण उशीर झालाय किती.
हो ना हो ना हो ना.
पिक्चरचं नाव काय आहे बरं सांग.
पिक्चरचं नाव दो रास्ते.
हम्म?
दो रास्ते नाही, रास्ते प्यार के.
हम्म? रास्ते प्यार के? अरे पण रस्ता तर आहे ना त्याच्यामध्ये, मग काय करायचंय आपल्याला हा? आणि आपल्याला थोडी पिक्चर बघायचं आहे, हं? हे की नाही?
तू पण ना शांत बस.
<laughs> हो, हे फार छान आहे, मला हे फार आवडलंय. हम्म.
माझ्या इथं असे वेणीमध्ये टाक की फुल, ते असं किती सुंदर.
एवढंस वेणीत दिसेल.
मग एक दोन तोडायचे.
हम्म.
तू ना प्रेम तुला येतच नाही करता. मी तुझ्यावर जास्त प्रेम करते पण.
हो हो. अयो, अयो, अयो.
काय?
तुझं वाचतंय ना.
माझा फोन, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, हा हा हा, एक मिनिट, एक मिनिट चालू ठेव.
हं.
एक मिनिट, मी जरा आले आले आले.
महत्वाचं आहे का?
हो, खूप जास्त. आले.
मग मी येऊ का?
आले, थांब तिथंच थांब.
हा लवकर ये, हा लवकर ये.
हॅलो, हा बोल.
हॅलो.
हा बोल ना. तू ना मध्येच फोन नको लावत जाऊ, तुला आत्ताच सांगते.
काय झालं?
बरं बोल लवकर, काय काय काम आहे?
अरे ते तुला 5,000 रुपये लागत होते ना?
हा लागू राहिलेत ना, तुला मी सांगितलं होतं ना मला खूप अर्जंट आहे म्हणून.
बर बर, मग आपलं ते संत्र्याचा बाग आहे ना, त्या संत्र्याच्या बागात आहे, मग कधी येशील?
हा. मी लगेच आले, तू थांब तिथं, जाऊ नको, हलू नको बिलकुल. मी लगेच आले.
बरं बरं, मी बागातच आहे, लवकर या.
हा हा ठेव.
हा.
हा.
धागे धागे धागे.
मी काय म्हणते ऐक ना, मला ना खूप अर्जंट काम आहे, मला जावं लागेल.
हा हा हा.
आपण पिक्चरला नंतर जाऊयात.
अगं पण आता आपण तिकीट काढले, ते दोन रस्त्यांवर कसं काय जायचं मग आता?
ऐक ना, ते रस्ते आपण नंतर <laughs> जोडून घेऊ, पण आता जावं लागेल कारण की माझे रस्ते जरा दुसरीकडे चाललेत.
हा. मग तुला काय जर माझी मदत लागत असेल तर येऊ का तुझ्यासोबत?
नाही नाही, नाही, काहीच गरज नाहीये. जर तुझी काही हेल्प लागली तर मी फोन करेल प्लीज, पण आता मला जावं लागेल.
हा. बर.
आपण नंतर भेटूयात.
हो हो.
ओके?
बरं मी काय करतो, तुझ्यासोबत तिथपर्यंत आलं तर.
नो प्लीज, एवढी काळजी नको करूस, मी येते. चल bye.
Bye bye bye. ते केसात केसात ते जप.
Okay bye. हो हो ठीक आहे.
अरे देवा, दोन रस्ते, आता मला ह्याच रस्त्याने जावं लागेल परत.
आई ग, गाडी कुठे आहे?
उशीर होतोय आपल्याला. हाय तिथं रस्त्याला लावली.
पिक्चर.
मस्तपैकी पिक्चर बघू, मजा करू, हाय की नाही?
हा हा.
ए साडी कधी बदलील तू?
काय? अहो बदलली मी घाई घाई ते पिक्चरला.
अरे भारी दिसत, भारी दिसत होती ती.
जाऊ घालाय.
बरं राहू दे, तशी तू याच्यातही चांगली दिसती.
हे बघा, ती तसंच ठेवलं मी सकाळी आवरलेलं.
अरे ते कमीत कमी ते पुसायचं ना.
हा का?
हा चल.
बघू आपण पुढे गेल्यावर. हा, तुम्ही पण ना लय चेष्टा करता बाई माझी.
आता चेष्टा करायचं काय? अरे तू तशी दिसती चेष्टा करण्यासारखी.
चेष्टा.
एकदा तू फक्त एवढं होऊ दे, मग बघ आपण किती प्रेमानं राहू बोलू. पण तू निसती मला ह्या वाड्यातून त्या वाड्यात, त्या वाड्यातून ह्या वाड्यात.
हम्म.
लवकर सांग कधी करायचं, कधी मोकळं व्हायचं?
जा बाई, माझ्यावर विश्वासच नाही तुमचा.
अरे ते विश्वासाचं काय घेऊन बसली? अरे माझं लय प्रेम आहे रे तुझ्यावर. मन ए का चाललात?
इश. तुम्ही आलात म्हणून.
थोडं थांबा ना.
का?
वस छान दिसतंय हे रूप भिजलेलं.
काय? हा ते पहा. का तुमचं मन हे भिजलेलं कशान?
काय? कशान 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 कशान?
प्रेमान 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 प्रेम.
छट. <laughs> असंच आपण गुन्ह्या गोविंदानं राहू मस्तपैकी, हा आहे की नाही?
हं, हं, हम्म, हा, हं.
बरं चल आता मस्तपैकी, आणि मग लग्न करू. लग्न झाल्यानंतर आपल्याला टॅन टॅन.
दादा.
नको बाई, एकच बात झालं.
ए,
ऐ,
क्या बोलती तू?
क्या मैं बोलू?
सुन.
सुनो.
आता क्या खंडाला.
क्या करू आके मैं खंडाला.
अरे घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या. ए
चल.
आवाज का येतोय इथं आयला? ही काय करते या शाकाल संग? काहीतरी गेम दिसतोय अडून. ती डबल बॅटरी तिकडे टाकली इकडं या शाकाल संग. हिचं काय चाललंय? हिला फोनच लावितो नेमकं. हिला बोलून घेतो संत्र्याच्या बागात. थांब.
पिक्चरला जायचंय आपल्याला.
थांबा थांबा, फोन आलाय.
कोण आला?
कुणाचा आहे काय नो. हॅलो,
कोण आहे?
एक महत्वाचा कॉल आहे.
हा घे. हा हा दमाने भाऊ द्या.
हा हा हं. काय रे, जोरात बोल ना. काय?
अरे म्हटलं तुला पैसे लागत होते ना 5,000.
हा हा हा.
मग ये ना संत्र्याच्या बागात.
बरं बरं बरं, 5-10 मिनिटात आले. कुठं जाऊ नको, लगेच आले.
बरं बरं, ये लवकर ये.
हा, आणि कुठं जाऊ नको.
नाही नाही.
हा, पैसे महत्वाचे आहेत.
हां.
हा, ऐक ना, मला घरी जावं लागन.
अरे घरचं राहू दे, आधी चल पिक्चरला.
मला मम्मीने ना अर्जंट बोलवले.
मम्मीने बोलवलंय?
हा.
होयो, कशाला? अरे लग्न करायचं आपल्याला, लवकर जायचंय.
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मुझे घर पे बुलाया है.
कर पे.
Bye bye.
Bye bye. च्या हिच्या मम्मीचे हिला आताच कसं बोललेलं घरी, इथं लय भारी चाललं होतं. आता लग्न करायचं, पिक्चर बघायचं. चा.
अरे शालू, फोन उचल ना शालू. अरे काय भानगडे राव ही शालू, माझा काय फोन उचला ना. हट. अरे किती फोन केले, सगळे फोन कट करते, एक तर उचलत नाहीये. मगाशी मला म्हटली माझं महत्वाचं काम आहे, जाऊन येते ना, अजून नाही आली राव. अरे कुठे गेली असेल बरं? बरं बघू आता, फोन तर काम करत नाहीये, आपण तिकडं बघू.
अय अरे राणी, फोन तरी उचल कमीत कमी.
आईला कमून फोन उचली ना गाडी. म्हणली आता आले जाऊन, किती वेळ झालाय, कुठे गेली काही कळा ना. कुठं बघा बाबा हिला, चला कुठं तरी बघा आपण. आईला अय इकडं काय करतो तू?
अरे सुधा, बरी का तब्येत तुझी?
माई तब्येत जाऊ दे बाबा.
काय झालं?
आईला ती माई माई नाही का, कुठं गेली आता?
हा? हा.
मला म्हणली 5 मिनिटात जाऊन आले, आम्हाला जायचं पिक्चर बघायला.
हा. सेम तुझी जशी स्टोरी आहे ना, सेम ह्या भूतलावर आहे ना एका माणसाची पण सोबत घडू राहिली.
हा,
तो माणूस मी आहे.
म्हणजे माझं जसं झालं तसं तुझं
सेम टू सेम. अरे माझे शालू आहे ना, आम्ही जाणार होतो पिक्चरला.
हा. हा.
आम्ही पिक्चरचं तिकीट बिकीट सगळं बुक झालं बरं का. पिक्चरचं नाव काय भारी, काय प्यार के रास्ते.
काय असं का?
हा, आणि तुला सांगतो पिक्चरला जायचं आणि आम्ही निघणार, तेवढ्यात काय झालं काय माहित राव, कोणाचा तरी फोन आला तिला आणि मला म्हणते कशी, आता ना मला लय महत्वाचं काम आहे, मी नंतर येते तुमच्या बरोबर.
हा. हा.
आणि फोन आलता का?
फोन आलता? आईला ह्या आमच्या हिला पण फोन आलता, मैनाला.
काय सांगतो?
सेम आम्ही गप्पा मारित होतो, तुझं जसं झालं का तसं माझं. गप्पा मारता मारता लगेच फोन वाजला, म्हणली थांबा मी 2 मिनिटात आले. तिकडून आली तशीच मला म्हणली माझ्या आईकडे जायचंय मला.
मी काय म्हणतो, या दोघी जणी आपल्याला जरा गंडवत असतील असं नाही वाटत का तुला?
हा,
हा, कसं आहे माहिती का?
आईला तसं नको म्हणून, अरे लय प्रेम करतो मी तिच्यावर. असं आमचा हात भरत राहिला, आता जवळ आलंय, आता सांचा काल लग्न होईन.
हा. असं काय बोलत नको जाऊ रे, हातभर वेगळा अर्थ निघतो त्याच्यात मग.
अरे बाबा जवळ आलंय म्हणलं मी आता.
असं होय, म्हणजे असं हातभर करणं ते बरं वाटत नाही रे, ते डबल मिनिंग वाटत.
हा आईला पर मला काय वाटत आता, हा
अरे लवकर उरकलं नाही ना आपलं तर आपल्या गेलेले आहेत नाही का, तुला सांगतो एक, हा गेलेले आहेत आता, म्हणजे पावशेर गावरीच राहिलेली फक्त नाही का मसनामध्ये पोहोचायची.
मसनात गावऱ्या.
त्याच्या आधी जर उरकलं तर बरं होईल आपलं, आहे की नाही? हा
आईला नको रे तसं काही दाखवू, येऊन दे एकदा तर लग्न होऊन दे.
हा ना, हा.
आता जर काही भुकला ना तर परत आयुष्यात लग्न होणार नाही.
अरे, मला मला दुःख होत रे भावड्या.
<laughs> आता काय करायचं पुढचं?
मी अरे आपण आता कसं होतं माहिती का, मग कसं पोरं आहेत ना पोरींना फसवतात, पण इकडे ना आपण पोरं सांगतोय, अगं बाई माझ्या बरोबर लग्न कर, माझ्या बरोबर लग्न, पण हे काय लग्नाला तयारच व्हायना रे भाऊ.
हा हा कायला या काहीतरी गोड बोलून बोलून आपल्याला फसून राहिले आता.
बरोबर आहे, बरोबर आहे सुद्धा तुझं एकदम बरोबर आहे.
अरे मी तिला लाडानी मायना म्हणतो.
महिना म्हणतो.
हा कुठं गेली असं ही मायना?
हा
माझी मायना ग, मायना ग, तुझी हाऊस पुरवीन, तुला जोडीन नगर फिरवीन, तुला जोडीन सिनेमा दाखीन.
सिनेमा, अरे आमचा पण सिनेमा गेला आणि आमची ना ती शालू पण गेली.
मायना गेली आता. आता चल कुठं शोधू.
मला तर तिला ना असं गाणं आठवायला लागलं ना मला ते, यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, के मंजिल आएगी नजर साथ चलने से. हे गाणं मला तिला म्हणायचं होतं एकदम रोमॅन्टिक मूड मध्ये. आता रडून म्हणावं लागतंय रे मला.
आता दोघं जाऊ आणि त्यांना शोधूत कुठं गेल्या त्या.
सूर्या नेमकं कुठे गेलं आता, कुठे शोधायचं?
आता जाऊ कुठं तरी बघू त्यांना.
मी काय म्हणतो, शोधायची गरज आहे का? हं?
अरे नको ना, तुला सांगितलंय ना आता लय प्रेम करतो मी त्यांच्यावर.
नाही राव, माझं लय, मी बी लई प्रेम करतो रे माझ्या शालूवर. चल बघू आपण.
चल,
इकडे बघितलं ना तू?
मी इकडूनच आलोय, तू इकडून आला, चल आता इकडे जाऊ.
मग आपण आता तिकडे जाऊन बघू. हा मग आता माग नंतर बघू, इकडे नाही सापडले तर.
हा चल.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से कि मंजिल. कुठे गेला हा? मला फोन लावला आणि हाच गायब आहे. की मंजिल.
यार कधी आली?
अरे
अरे शालू, तिकडं होतो मी पलीकड, मी पलीकडच्या बागात होतो.
मला इथं उभा केलंयस तू पलीकडच्या बागेत आणि अलीकडच्या बागेत.
तुला माहिती ना आपला बाग किती मोठा आहे.
बर चल दे पैसे.
लगेच आले आले
हा दे. आधी कसं आहे, नाही रे, आधी जरा नोट बघितले ना मग जरा चांगलं वाटतं मनाला.
बसलो असतो ना थोडं वेळ. तू डायरेक्ट साडी घालून आली का माझ्यासाठी?
हा तुझ्यासाठी साडी घातली. मी तर सांगायचंच विसरले की मी तुझ्यासाठी साडी घातली आहे.
मी बी तुझ्यासाठी डायरेक्ट मंगळसूत्रच घेऊन आलतो.
ऐक ना, मंगळसूत्र नाही, मी पैसे घ्यायला आली आहे.
हा
मंगळसूत्र आपण नंतर.
पैसे बी देतो ना, पैसे बी देतो ना. राहू दे राहू दे.
नाही नाही नाही, तू तुझ्याकडे ठेव, तुझ्याकडे ठेव, तुझ्याकडे राहू दे, मला नंतर दे. हं?
नंतर घातला असता आता तर घातला असतं तर नंतर दिले असते पैसे तर थोडं गप्पा मारले असते ना.
हा तू पैसे दे आधी, नंतर दे. <coughs>
पाच आहेत पाच.
हम्म. <laughs>
लय हसली भाऊ 5000 आल्यावर.
तुला माहित आहे ना माझा तुझ्यावर किती जीव आहे, माहित आहे ना तुला?
तुला कधी कमी पडले पैसे? अरे पण मला सांग ना, जीव आहे मग ती मोगा तुम्ही दोघं काय गुलगुलू गप्पा मारत होते रे?
कोण आहे?
ही आपली मैत्रीण आहे,
ही कोण आहे?
मैत्रीण आहे.
अच्छा मैत्रीण आहे का?
काय संत्रा
पैसे.
पैसे लगेच मंगळसूत्र दिला असतं ना आधी.
हा मग मग ते नाही,
आणलं होतं.
तू
आधी पैसे.
हा तू घ्याय ना म्हणून तिला देतोय.
तिला कस काय मंगळसूत्र देतोय?
काय ही दे ना म्हणजे ही कोण आहे?
हा अरे आणलं होतं खिशात असंच, म्हणलं जिकडं जाईन तिकडं जाईन.
पैसे दे ना.
मला दिलेत.
दिले तुला पण
मला माहित नाही, मला पैसे लागतात. हा
घे. नाही होय. अरे हळूच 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 हळूच. हाय आहे पाच आहेत पाच आहेत. हा पाच आहेत. अरे हळूच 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 हळूच.
पडलं ते फार.
अजून संत्रा बाग आहे, लय मोठा बाग आहे आपला.
अशी कोण आहे पिसळलेली एवढी?
मैत्रीण पाहिलं कसं आहे?
पण
होय अरे मग लग्न कधी करणार तुम्ही?
ते माझा टकला मित्र माहिती का?
हा पाहिला
जेव्हा आहे ना तू त्याच्या वयात आणि त्याच्या लेवलला येशील ना तेव्हा लग्न करू आपण.
त्यासारखं कसं गळाल्यावर
हा
तू
माझा मित्र माहिती आहे ना, डबल बॅटरी, हा त्याच्यासारखं वय झालं ना तुझं, मग आपण लग्न करू.
हा हा. अरे त्यांच्याकडे काय आहे, माझ्याकडे 150 एकर जमीन आहे, तुम्हाला 2 बंगले दोघीला बांधून देतो, 2 दोघीला गाड्या घेऊन देतो, तुम्हाला पाहिजे ते पैसे कशालाच कमी नाही.
ऐक ना,
देऊ का मंगळसूत्र लगेच कोणाला पाहिजे?
नाही नाही नाही, ठेव खिशात ठेव.
तू कशा? हा हा
माझं काय म्हणणं आहे, तू त्या वयात आला ना, तू फक्त माझ्याशी लग्न कर, हिच्याशी नको करू.
हा.
हा का तो राहीन का?
बघ ना तू आता ते राहत.
हा.
विकास,
हे कुठून
काय
विकास डबल
आले या?
काय भानगड
बॅटरी विकास झाला का आता मी? हा
आणि टाकला का?
अहो ते मी
हा? अरे थोडी लाज धरा, लाज धरा थोडी. पैशासाठी हे असले उद्योग. हा
नाही, असं काही नाहीये.
पैसा?
पैसे कुठे?
कोणता पैसा?
असं का? नाही का?
वा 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 वा, जमलं जमलं. तुमच्या महिन्याला एकदम परफेक्ट जमलंय आणि आमच्या शालूला तर एकदम परफेक्ट जमलेलं आहे ही गोष्ट.
अहो असं काही नाहीये,
हा, माझं लय प्रेम आहे.
असं काय?
त्यांनीच होऊन मला पैसे दिले.
अगं थोडी लाज धर, लाज धर जरा. हा दीड
होय रे, तो दिले पैसे?
हा मी दिले, मी हिला 5
हा हा, तो आहे ना
तो दिले का?
दिले, हिला 5 दिले.
की
असं का?
घ्या, पाच दिले.
हा
डबल
नाही, ते काय झालं, ही लाईन संत्र्याची सगळे ही काढणार आहे, ती लाईन मी काढणार आहे, मग त्याचे 5-5 हजार दिले.
हा
तसं नाही, तसं नाही, ह्या दोघी माझ्या बरोबर लग्न करणार म्हणून पैसे दिलेत.
तुझ्या बरोबर?
हा
अरे तुझ्या तर गावऱ्या गेल्या तुझ्या.
हा?
काय काय रे,
अरे बाप,
तुम्ही
तुझ्या संग लग्न रे?
होय.
अरे ही माई मैत्रीण आणि तिच्याची मैत्रीण, आम्ही दोघं लग्न करणार तर तू कोण कोण आला रे?
अरे तू एक केस गेले, याला डबल बॅटरी, तुम्ही लग्न करणार का?
अरे तुला
हा
मी हाय
काय करायचं?
तुला काय?
लग्नाच्या वयात मला करू द्या ना लग्न.
अरे आमचं ठरलेलं आहे, आम्ही आता लग्न करणार आहेत. याच्याकडे बघा बा.
अरे ओ जाऊ द्या ना, सोडा ना, जाऊ द्या ना.
हा,
ओ अयो, पैसे
खरं तर आहे ना तुम्हाला झोपटलं पाहिजे असं.
कुणाचे पैसे?
हा लाज वाटली पाहिजे तुला.
ऐक ना, तुला एक खरं सांगू का?
सांगा सुद्धा.
मी पण मी सांगते आधी.
ऐक ऐक ऐक.
बोला बोला, ऐकून घ्या यांचं, ऐकून घ्या.
हो,
ते ना प्रेम नाही, पण तो आम्हाला पैसे द्यायचा ना, म्हणून मी फक्त नाटक केलं.
पैशासाठी नाटक. हा
होय तू पण का?
अरे त्यांनी काय केलं होतं, माझ्या मैत्रिणीला फसवलं होतं म्हणून मी त्याला फसवलं, पण खरं प्रेम मी फक्त तुझ्यावर करते.
मी पण.
खरं
खरंच.
असं का?
हा, तुला चाबरट आहे,
म्हणजे हे खोटं नाही ना?
नाही.
त्यासारखा असा हात धर तर मला कळन.
बर बर बरं, माझं ऐक आता.
तुला चाबरट आहे.
हम्म.
हे बघ, तुम्ही आहे ना हे खोटं खोटं केलं असेल असं आम्ही मान्य करतो, पण भविष्यामध्ये ना हे असं खरं खरं करण्याचा थोडा सुद्धा तुम्ही प्रयत्न करू नका बरं का.
हा,
अरे पैशाने ना कधी प्रेम विकत घेतलं जाऊ शकत नाही, आलं का लक्षात?
नको ते तुझ्याकडे राहू दे.
आज त्याच्याकडे ना 150 एकर जागा आहे, उद्या आहे ना ती 50 होईल आणि 50ची 0 एकर होईल. त्याच्याकडे जागा आहे म्हणजे आमच्याकडे जागा नाही असं नाही का? आमच्याकडे काही पैसे नाही का? पण आम्ही खरं मनापासून तुमच्यावर प्रेम करतो.
अरे त्याच्याकडे गाड्या नाही आणि त्याच्याकडे बंगला नाही, तेच लोक तिथं कामाला जातोय.
हा, आणि तुम्ही त्याच्या प्रलोभनाला बळी पडले.
नाही हो, नाही, असं काही नाहीये, मी फक्त प्रेम करते.
जाऊ दे, आमचे पण डोळे उघड.
नक्की.
नक्की उघडलं ना?
हा
बरं आता मग लग्न कधी करायचं आता?
हा, हे ना तुम्ही म्हणान तेव्हा,
हा
हा
तुम्ही म्हणान तेव्हा.
हा?
कधी करायचं लग्न?
हा
विचार करून सांगते.
विचार
म्हणजे
विचार करून
अजून विचार चालूच आहे का तुझा?
तुम्ही म्हणान तेव्हा असं मी आईला सांगते.
हा.
आणि मग आई विचार करीन, मग तुम्ही लग्न उद्या करता, मग आम्ही
हा हा मग पुढच्या वर्षी.
नाही, तुम्ही म्हातारे नाही होणार.
पुढच्या वर्षी.
नाही ना?
नाही नाही, आता इथून पुढे आम्ही तरुण होत चालणार आहेत, म्हातारे नाही
नाही होणार.
हा नाही होणार आहे.
होणार आम्ही.
आणि तुम्ही जर आता असे काही लफडे केले ना, म्हणजे हे आता केले तर आहे ना आम्हाला पण करता येतात लफडे, ही गोष्ट लक्षात राहू द्या बरं का. सांगा त्यांना. हा हा ऐकलंय ना?
ऐकलंय
हा
पैसे ना मोजण्याच्या नादात ऐकलंय.
<laughs> बरं, आपण करू लग्न.
हा.
ते माझे पैसे, टोपी,
हा. दे, देऊन टाका याचे याला पैसे, आणि
पैसे
ते पैसे त्याचे.
पैसे देऊन टाक.
माझ्याकडे नाही पैसे, मी विचार करून सांगते लग्नाचं.
आणि किती
पैसे
हा?
मी ना मम्मीला मम्मीने बोलवलंय मला.
आणि किती एकर आहे? 150 एकर का?
किती?
गाड्या किती आहेत?
घ्यायच्यात दोन, बुक करायच्यात.
बुक करायच्यात.
हा
हा
आणि बंगले
बंगले गावंडले सर दिलेला आहे
150 एकर कुठे आहे जमीन तुझी?
दुसऱ्याची, त्याच्या इथं कामाला आहे मी.
अरे त्याच्या
अच्छा,
मला आता हेलिकॉप्टर घ्यायचं अजून,
आईचा खोटरडे.
हेलिकॉप्टर घ्यायचं असं का?
हेलिकॉप्टर मध्ये फिरणार मी, ह्या खालून गाड्यात आणि मी वरून हेलिकॉप्टर
हा, असा असा फिर मग हेलिकॉप्टर मध्ये दाखव तुला कसं जाते ते
हा हा
सुंग असं असं.
हेलिकॉप्टर. चालला इथं यांना फसायला.
पासवाला ना.
आणि ह्या पैशासाठी बघा कशा बोलल्या आता.
हे बघा मी तुम्हाला सांगू का, हे प्रलोभनाला बळी पडलेले.
ह ह
आजकालचं जगच तसं आहे, कुणी काही प्रलोभन दाखवलं की लगेच जग फासायला तयारच आहे, है की नाही? आपण आहे ना, आपण अजून चांगल्या पद्धतीने ना त्यांना व्यवस्थित समजून सांगू की आहे ना, या असल्या प्रलोभनाला बळी पडू नका.
ह
सर्वश्रेष्ठ काय आहे जगामध्ये माहिती का? आपले विचार श्रेष्ठ आहेत, आपले विचार. आणि
मग यांना कोणी सांगायचं हे विचार?
हे आपण सांगायला पाहिजे, आपण त्यांना समजून.
चल मग आपण जाऊन सांगू त्यांना.
हा चल चल.